सोलापूर शहरातील जुन्या महापालिकेलगत असलेल्या दोन दुकानांना शुक्रवारी मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या दुकानातील कपडे जळून खाक झाले. याची झळ बाजूलाच असलेल्या दुकानांना पण बसली. ही घटना शुक्रवारी सकाळी सात वाजता उघडकीस आली. पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे अग्निशामक दल दाखल होताच आगीवर नियंत्रण मिळवून इतर दुकानांचं नुकसान टाळता आलं. दुकान बंद असल्यानं उशिरा हा प्रकार उघड झाला. तोपर्यंत कापड दुकान पूर्णतः जळून खाक झालं होतं. आगीमध्ये लाखोंचं कापड माल जळून खाक झालाय. मध्यरात्रीची घटना असल्यामुळं मोठी दुर्घटना टळली. वीस लाखांचं नुकसान असल्याचं दुकान मालकांचं म्हणणं आहे. मनोहर दासरी आणि जय पवार यांच्या मालकीची ही दुकानं आहेत. या दोन्ही दुकानाच्या जवळच विद्युत डीपी आहे. दुकानदारांनी दिलेल्या माहितीवरून वारंवार या ठिकाणी डीपीमध्ये शॉर्ट सर्किट होतं आणि यामुळं आग लागल्याचं त्यांचं म्हणणं आहे. ही घटना सकाळी समजताच या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अग्निशमन दलानं सामूहिक प्रयत्न केल्यानं आग लवकर आटोक्यात आली. मुख्य बाजारपेठेतील यामुळं मोठी दुर्घटना टळली आहे. दोन्ही दुकानाचं झालेलं आर्थिक नुकसान भरपाई महावितरण कंपनीनं भरून द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा व्यापारी जय पवार यांनी दिलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.